कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये चालला गेला. कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये काय होतं, मोठा ICU राहतो, मोठे वार्ड्स राहतात, मध्ये राहतात सॅम्पल्सच्या ट्यूब्स तीन तऱ्हेच्या, व्हायलेट, रेड आणि व्हाईट. ठीक आहे. आता जे सॅम्पल्स तुम्ही घेता ते सॅम्पल इकडे तिकडे झाले, पण आता मिसमॅच नाही झालं पाहिजे म्हणून त्या पेशंटच्या जी नोटशीट राहते त्याच्यावर MRD number राहतो, त्याच्या हातात त्याचा बॅच राहतो MRD नंबरचा. हा पेशंट ह्या ठिकाणी एवढ्या नंबरच्या बेडवर या डिपार्टमेंटमध्ये ॲडमिट आहे. त्या डिपार्टमेंट
पूर्ण ट्रीटमेंट डिपेंड करतो. ठीक आहे, आम्ही तर आहे, ठीक आहे, आम्ही पेशंटला ट्रीटमेंट देणार. पेशंट येते आहे, जर म्हणते मला ताप आहे, सर्दी खोकला आहे, आम्ही ते देणार. पण जेव्हा त्याला मेडिसिननी क्युअर नाही होऊन राहिलं तेव्हा एक लेवल असतं की नाही बाबा, you need investigation. ठीक आहे, तेव्हा आपण त्या तपासणी करतोय तर पेशंट पूर्ण तुमच्यावर ट्रस्ट करणार आहे. ठीक आहे, तो तुमची वाट बघणार आहे की नाही मला झालं काय. ठीक आहे, तर तुम्ही काय आहे, मेन सपोर्टर्स आहे आमचे. ओके, स्किल्स आहे हा तुम्हाला आताच शिकायचे आहे. सगळं भरपूर ॲडव्हान्स झालेलं आहे तुम्हाला.